या ठिकाणी आजचं जे रक्षाबंधन आहे ते आमच्या दृष्टीने आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं रक्षाबंधन म्हणावं लागेल. कारण कसं रक्षाबंधन आपण कशासाठी निभावतो की भावानी बहिणीची काळजी घ्यायची असती. या ठिकाणी आज ज्या माझ्या भगिनी आहेत, आज सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत, त्यांनी त्यांनी एक एक पैसा जमा करून जी पुंजी अर्बन बँकेची एकशे चौदा वर्षाचा गौरवशाली इतिहास लक्षात घेऊन या बँकेत गुंतवली होती. परंतु काही मध्यंतरीच्या काळामध्ये काही भ्रष्टाचारी लोकांची या बँकेमध्ये एंट्री झाली आणि त्यांनी या बहिणीच्या पैशावरती डल्ला मारला होता. तर एक भावाचं कर्तव्य आहे बहिणीचं सगळ्याच अर्थाने संरक्षण करणं, मग ते शारीरिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो, कुठल्या परिस्थितीत पण कुठलंही बोलण्यापेक्षा कृती केलेली केव्हाही महत्त्वाची. त्यामुळं ठेवीदारांच्या ज्यावेळी ठेवी अडकल्या गेल्या सहा बारा दोन हजार एकवीसपासून, त्यावेळेस ठेवीदार जे आमच्याकडे आले होते, आम्हाला संपर्क केला, त्यावेळेस आम्ही त्यांना वचन दिलं होतं की आम्ही भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी कायम राहू आणि तुमचे पैसे परत मिळून देऊन तुमच्याकडून राखी बांधून घेऊ. त्या कर्तव्यातलं आज पन्नास टक्के कर्तव्य आज पूर्ण झाल्याची भावना निश्चितपणे आज सर्व बँक बचाव समितीच्या मनात आहे. अजूनही लढा, अजून संघर्ष बाकी आहे. पन्नास टक्के रक्कम ठेवीदाराची मिळवून द्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, ह्या ज्या बँकेच्या वैभवशाली इमारतीसमोर हा कार्यक्रम झाला आज, ही वैभवशाली इमारत त्यांनी मोठमोठ्या स्वातंत्र्य सैनिकांनी पाहिलेली. या इमारतीतनं नगर शहराला आमदार मिळाले, नगर शहराला खासदार मिळाले आणि नगर शहर नाही, नगर जिल्हा नाही, पूर्ण महाराष्ट्राची सहकारजननी म्हणून ही आपली अर्बन बँक ओळखली जायची. एकशे चौदा वर्षापूर्वी एकोणीसशे दहाला बँक स्थापन झालेली आहे. अनेक मोठे थोर व्यक्तींनी ही बँक वाढवली. या बँकेकडे एकशे पंच्याहत्तर कोटीचे स्वनिधी होतं, म्हणजे ठेवीदारांचे पैसे सोडून द्या, बँकेचे स्वतःचे एकशे पंच्याहत्तर कोटीचे स्वनिधी होते. परंतु दोन हजार चौदा नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला की शंभर वर्षाची सगळी पुण्याई सगळं हे सर्व लयाला गेलं. परंतु इतर बँकांमध्ये पाहतो आपण की बँक बुडाली की विषय संपला, पैसे मिळत नाही. आणि इथल्या लोकांचा तोच प्लॅन होता, बँक बुडवायची आणि जे विषय जिकडे तिकडे रफादफा करून टाकायचा. परंतु आम्ही कायदेशीर मार्गाने पाठपुरावा केला, जे कायद्याने जे काही शक्य होतं आणि जो महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे, महाराष्ट्र ठेवीदार हित संरक्षण कायदा, त्याचा योग्य वापर करत ठेवीदारांना परत सभा यांच्या कर्जदाराकडनं वसुली करण्यात आली, त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यात आल्या. त्यातनं जे पैसे आले त्या पैशातनं पन्नास टक्के रक्कम ठेवीदारांना मिळाली आहे. तशी या बँक ज्यावेळेस अडचणीत आलती, ज्या दिवशी प्रशासक आला त्या दिवशी साडेबाराशे कोटीच्या ठेवी होत्या, त्यापैकी आजपर्यंत आपण अकराशे कोटीचे ठेवी परत आले. सांगताना मला फार विशेष आनंद होतोय. आणि हा इतिहास आहे, भारतातली एकमेव बँक अशी आहे की जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के रक्कम ठेवीदारांची आजपर्यंत परत आली. आता राहिलेल्या दीडशे कोटीसाठी संघर्ष चालूच आहे. काल परवा एका कर्जदारांनी जो कधीच एक रुपया भरत नव्हता त्यांनी चार कोटी रुपये भरले. दुसरा एक कर्जदार आम्हाला येऊन भेटून गेला, की आमच्यावर कुठली कारवाई करू नका, आम्ही दहा कोटी रुपये या महिना अखेरीस भरतो. म्हणजे कायदा आहे या देशामध्ये, हे अस्तित्व कायद्याचं अस्तित्व दाखवून देणं गरजेचं होतं. आम्ही तेवढंच काम केलं, आमची नैतिक जबाबदारी समजली आम्ही आणि त्या जबाबदारीतनं हे केलं. आणि या ठिकाणी सर्व जे बँक बचाव समितीचे जे सदस्य आहेत यांनी सुद्धा खूप यांनी साथ दिली. मग त्याच्यामध्ये आमचे प- पिंगळे साहेब असतील कोर्टाची बाजू सांभाळताना, राजेंद्र चोपडा असतील, मनोज भाऊ गुंतेचा असतील, ऋषिकेश आगरकर आहे, भैरवनाथ वाकळे आहेत, खूप खूप लोकांनी ज्यांनी एकदम प्रामाणिक निस्वार्थी साथ दिली. त्यामुळं आजचा हा सोन्याचा दिवस रक्षाबंधनाचा आम्हाला पाहायला मिळतोय. या बहिणींनी आज आमच्यावर हा धागा नाही बांधला, एक परत पुढची जबाबदारी सुद्धा ती आमच्यावर दिलेली आहे आणि ती जबाबदारी आम्ही निश्चित पार पाडू, याच्यामध्ये मला तिळमात्र शंका नाही. आणि तशीच आई म्हणून या बँकेची सुद्धा आमच्याकडे जबाबदारी आहे की बँक आम्हाला परत चालू करायची, त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत आणि नक्कीच यशस्वी होऊ, एवढा मला अभिमान वाटतो.